बदली प्रक्रिया आणि संच मान्यता या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. त्या संदर्भात नुकतेच एक पत्र आलेले आहे. त्यामुळे या दोन्ही गोष्टीबाबत शिक्षक लोकांचा संभ्रम निर्माण झाला आहे. त्यामुळे नेमकं काय प्रकरण आहे हे आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. बदली प्रक्रिया आणि संच मान्यता ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. सध्या न्यायालयात संच मान्यताबाबत केसेस आहेत आणि त्याबाबत न्यायालयाने स्टेटस को दिला आहे, म्हणजे संच मान्यतेची जैसे आहे तशी स्थिती कायम ठेवणे. वर्तमानपत्रात बदली विरोधात आणि विन्सीस विरोधात येणाऱ्या बातम्या निरर्थक आहेत, त्यावर विश्वास ठेवू नये. जोपर्यंत RDDकडून अधिकृत सूचना येत नाही तोपर्यंत बदली प्रक्रिया सुरूच आहे. त्यामुळे सर्वांनी अलर्ट राहून आपल्या संवर्गानुसार विहित मुदतीत अर्ज करावेत. badaliportal सुरू आहे. सर्वांनी आपला फॉर्म म्हणजे शिक्षक संवर्ग 2 यांनी आजच भरून घ्या. बदली प्रकरणात प्रशासनाकडून अधिकृत स्थगितीची घोषणा झालेली नाही, त्यामुळे संवर्ग 2चे फॉर्म भरणे थांबवू नका. आजचा शेवटचा दिवस आहे. तांत्रिक अडचणी उद्भवू शकतात, त्यामुळे बदल्यांचे जे व्हायचे ते होईल. अर्ज करण्याची वेळ निघून गेल्यास अडचण होईल. त्यामुळे आपला शिक्षक संवर्ग 2मधील ज्यांचा फॉर्म आहे त्यांनी तो आजच पूर्ण भरायचा आहे. सध्या संवर्ग 2साठी badaliportal पूर्ण क्षमतेने सुरू आहे. त्यामुळे आपण बदली प्रक्रियेवर कोणत्याही प्रकारचा स्टे आला किंवा काय याबाबत संभ्रम न निर्माण करता बदली पोर्टलवर जी प्रक्रिया सुरू आहे.